Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. भाई छन्नूसिंह चंदेले समाजकार्य महाविद्यालय, राष्ट्रमाता इंदिरा प्राथमिक शाळा आणि भाई छन्नूसिंह चंदेले माध्यमिक विद्यालयातर्फे जागतिक महिला दिन कार्यक्रम उत्साहात पार पडला. याप्रसंगी चंदेले स्मृती केंद्राचे अध्यक्ष हेमुजी चंदेले, विश्वस्त ॲडव्होकेट सरिता मोकाशी, सविता चंदेले, डॉक्टर रोझा चंदेले पाराशर, माजी प्राचार्य डॉक्टर मीना गायकवाड, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी रेश्मा गायकवाड, प्राध्यापक दीपाली अवसेकर, प्राध्यापक ज्योती पवार आणि शकुंतला सूर्यवंशी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि मान्यवरांचे स्वागत डॉक्टर अनुराधा जाधव यांनी केले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले आणि भाई छन्नूसिंह चंदेले यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. उपस्थित पाहुण्यांचा यथोचित सत्कार डॉक्टर रोझा चंदेले पाराशर यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमात शिव्यामुक्त अभियान फलकाचे मान्यवरांच्या हस्ते अनावरण करून शिव्यामुक्त समाज याविषयी उपस्थित पालक विद्यार्थ्यांना शपथ देण्यात आली. जिल्हा बाल संरक्षण अधिकारी रेश्मा गायकवाड आपल्या भाषणात बोलताना म्हणाल्या, बाल संरक्षण कक्षामार्फत बालकांसाठी चालू असलेल्या योजनेबद्दल पालकांना माहिती देऊन योजनेचे महत्त्व पटवून द्यावे. तसेच बालकांसंदर्भात काही अडचणी निर्माण झाल्यास तात्काळ चाइल्ड हेल्पलाईन 1098 या टोल फ्री नंबरवरती माहिती द्यावी. या प्रसंगी उपस्थित इतर मान्यवरांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. सावित्री महिला संघटनेच्या वतीनं महिला दिनानिमित्त घेण्यात आलेल्या महाविद्यालयीन तरुणींची स्वमत चाचणी स्पर्धेत प्रथम क्रमांक सुप्रिया कापुरे, द्वितीय क्रमांक कांचन हन्नुरे आणि तृतीय क्रमांक अश्विनी पवार यांनी पटकावला. राष्ट्रमाता इंदिरा प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना पारितोषिक आणि प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. या प्रसंगी भाई छन्नूसिंह चंदेले समाजकार्य महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक सिद्धार्थ गायकवाड, राष्ट्रमाता इंदिरा प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक महादेव तोळणूर, भाई छन्नूसिंह चंदेले माध्यमिक विद्यालयाचे काकासाहेब गाडवे उपस्थित होते. आभार प्रदर्शन चंदाराणी गुंड यांनी केले.